प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन, मराठी अभिनय क्षेत्राला मोठा धक्का. मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालं आहे. वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी तिने शेवटचा श्वास घेतलाय. तिच्या एक्झिटमुळे मराठी चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रिया मराठे हिच्यावर कर्करोगाचे उपचार सुरू होते. त्या दरम्यान तिचं निधन झाल्याची माहिती आहे. मीरा रोडमध्ये राहत्या घरात तिने शेवटचा श्वास घेतला. वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी एक तरुण अभिनेत्रीने घेतलेल्या एक्झिटमुळे अनेकांना धक्का बसला आहे. चार दिवस सासूचे, पवित्र रिश्ता, तू तिथे मी, स्वराज्य रक्षक संभाजी, या सुखानो या या मालिकांमध्ये प्रिया मराठेनं भूमिका साकारली होती. मालिका क्षेत्रातून प्रियानं मोठं नाव कमवलं आहे. वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी तिने घेतलेल्या एक्झिटमुळे मराठी अभिनय क्षेत्रात शोककळा पसरली आहे. प्रिया मराठे ही कर्करोगाशी झुंज देत असल्याची माहिती अभिनय क्षेत्रातील फारशा कुणाला माहीत नव्हतं असं समोर आलं आहे. मात्र बऱ्याच महिन्यांपासून ती कर्करोगावर उपचार घेत असल्याचं सांगितलं जात आहे. प्रिया मराठे हिने अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. याशिवाय अनेक हिंदी मालिकांमध्ये तिने भूमिका साकारल्या आहेत. हिंदीतील प्रसिद्ध मालिका पवित्र रिश्ता यातील कामामुळे ती घराघरांमध्ये पोचली होती. दोन हजार बारामध्ये तिने शंतनू मोघे या अभिनेत्यासोबत लग्न केलं होतं. प्रिया मराठे हिचं पती शंतनू मोघे याने स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती. मराठी अभिनय क्षेत्रातील एक सुंदर जोडपं म्हणूनही यांच्याकडे पाहिलं जात होतं.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.